आता पंजाब ढग खात्यानं आता 16 ते 18 पर्यंत पाऊस सांगितलाय. आज 15 तारीख आहे आणि आज थोडंसं आभाळ आले आणि आभाळ जरा सोयाबीनची लगबग चालली माणसांची. हॉरेस्टरवर कोण काढते, पण माणसं भेटली माणसावर काढते. आणि ही आता त्यांची ही नामांकित खरेदी आहे. अतिशय मोठी बैल आहेत, फक्त जराशी खराब असल्यामुळं उघडी आहेत, परंतु तरीही बैल ही तयार होतील. पहिला बैल एक तिकडं बांधलेला आहे बघा, त्या कोपऱ्यात बांधला आहे, तो पहिल्या जोडीतला आहे. बघा, दोघं कडला उभे राहिलेत. बैलांना कस आहे म्हणून ती बैल चालत्यात. दोघं बी उभे राहून दिंडा उभं राहिले म्हातारे. पण काय असं दाखवायला लागते, बैल चालत्यात खाया घातलं की. ट्रॅक्टरवर नाही हो करता येत असं, चार वेळा फिरावं किती वेळा, पण बैलाने फिरावलं की ओके. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या आपण मालकांशी चर्चा करणार आहे, तर आपल्या चॅनलला ते ओळख करून देणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नितीन वसंतराव पिसाळ, ओझर्डे, तालुका वाई, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर 9665873906.
बरं, आता आपण ही खरेदी नवीन केली, तर त्या अगोदर बी आपल्याकडे एक बैल आहे किंवा आपला एक बैल आता एक महिन्यापूर्वी मरण पावला.
हो.
तर त्यानंतर आपण खूप दिवस शोधत होता बैल.
हो.
तर साधारण ही बैल कुठे भेटली आपल्याला?
ही बैल बघा, किकवी शेजारी दांगवडी म्हणून गाव आहे, त्या गावात ही बैल मिळाली.
बरं, कसा शोध लागला काय?
काय आहे, बावड्याचे गोविंद दापते, त्या बाबांनी जरा चौकशी केली आणि त्यांना त्यांच्या जोडीदारातर्फे ही बैल बघून मला सांगितले, अमक्या ठिकाणी बैल आहेत, बैलांचा फोटो बघितल्यावर बैल बरी वाटली म्हणून बैल बघायला गेलो. बघायला गेल्यानंतर मग बरं वाटल्यामुळे मग हे केला व्यवहार ह्या बैलांचा.
ह्याच्या अगोदर पण आपण खूप बैल बघितली. एका ठिकाणी आपण विसार दिला होता.
हो.
तर तो किस्सा काय झाला, कुठं कुठं?
तो किस्सा म्हणजे तो बैल बारीक होता आणि हे बैल कशी मापटाप बैलांचं बरं आहे. हे बैल आहेत खराब ही, पण बैल हे मापटाप आहे बाई जरा.
बरं, त्या मालकानं काय ऐकली काय?
कुठल्या त्या मालकानं ना, त्या मालकानं म्हणजे काय झालं, आता होत नव्हता, तो म्हातारा झालता म्हणून त्या बैल माणसानं जरा वाईट फायना म्हणून म्हणला ही बैल पोरं बी म्हणली बैल देऊन टाका, ठेवू नका आता.
बर.
त्या हिशोबानं ती बैल दिली आणि मग आपण गेलो आणि ती बैल घेतली.
बरं, आता ह्या अगोदर आपण कुठं कुठं बाजारावर गेलता काय?
अहो, तुम्हाला सांगतो बघा, निपाणीला सुद्धा गेलतो, तिथं बी काय आपल्याला नाही मेळ बसला. पैसे बी लय आणि सर्वसामान्य माणसं आपण.
आता आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचा होता, पण तरी बी बैलाचा नाद तुम्ही का बरं असं की?
अहो, बैलांचा नाद म्हणजे काय आहे, ह्यांना ह्या बैलांशिवाय नाही ना चालत काहीच, बरं का. ह्या माणसांना बैलाशिवाय चालत नाही. आता बघितलं नाही का, तीन तीन बैल आहेत, काय मी बघतोय का, पण हीच सगळं बघायचं ह्यांचंच काम. आपण नुसतं यायचं जायचं बघायचं, काम असलं तर कासरा सोडायचा, नाही तर कासऱ्याला हातच लावणे नाही.
नाद आहे.
मग ह्यांना ती शेण काढायचं, शेवा ह्यांच्याकडे सगळी. असं होतंय. त्यामुळे ती कसं आहे, त्यामुळे बरं चाललंय मग व्यवस्थित. दवाखाना नाही, काय नाही, काय नाही, नाही तर ह्यांना दवाखाना आणि ह्यांना काय जमतंय का मग परत?
अहो, ती बी खरी आहे, हालचाल होती त्यामुळं नाद आहे त्यांना बी. आणि आता बैलाची पारख करताना कशा पद्धतीने केली पाहिजे, एका शिवळीतला हा जोड आहे.
हो, एका शेवळातला जोड.
मागं पुढं चालत नाही, एका नेटानं चालतात. जराशी उघडीत बैल पण कामाची शिंगतोंड. आता ह्यात काय घेताना बघितलं आपण?
बैलांचं मापटाप बघितलं, शिंगतोंड बघितलं. शिंगतोंड बघितल्यावर बैल बरी वाटली आणि जोडून जुपून बघितल्यावर बी समाधान वाटतं या.
सोबत आहेत बाबा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांच्या आयुष्यातली बैल किंवा पहिल्या काळात कशी शेती केली जायची. नमस्कार बाबा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
आनंदराव निवृत्ती पिसाळ, ओझर्डगाव.
बरं बरं, आता आपल्याकडे आता तीन बैल आहेत. ह्या अगोदरचा बैल आपला काय अपघाताने ही झाला.
हां हां हां
ती बी जोडी छान होती.
एक नंबर.
पहिल्या काळात तुम्ही आता ट्रॅक्टर नव्हतं त्यावेळेस नांगरटी करत होता.
हो, करत होतो की.
तुमच्या काळात काय होऊन बैल गेली होती, त्यातला एखादा बैल नामांकित की त्याची उणीव अजून जाणवती तुम्हाला?
तर एक बैल लय जाण चांगला होता, बरोबर आणला होता सासरवाडीतनच.
होय.
हा, मेहण्याचाच बैल होता तो. काय एक नंबर बैल, गावात त्या बैलाला तोड नव्हती.
होय. बैलाचं गुणाबद्दल सांगा.
गुणाबद्दलच की गुणच चांगलं होतं, एक नंबर.
वय त्याचं काय होतं त्यावेळेस बैल?
वय बघा त्याचं जवळजवळ 9 वर्षी मी वापरला ते बैल.
होय.
हा, आणि वय झालं पुन्हा मग म्हातारा झाला तो.
आणि तेव्हा अंडील होता बाडा?
नाही, बडाव आणला होता मी.
बर, साधारण त्या काळात किती रुपयाला आणला होता?
अहो, त्या टायमाला किती 700-700 रुपयाचा बैल.
होय.
हो.
त्या काळात स्वस्ताई बी होती, महागाई बी होती.
हो. महागाई बी होती.
आता त्या काळात तुम्ही नांगरट बिंगरट बैलाच करत.
बैला बैला बैला.
आता ट्रॅक्टर निघाल्यात, फक्त आगुडची पेरणी, कामं बी कमी झाले, त्याबद्दल काय सांगाल?
हा, हा, हा. कमी झाले. हा? नाही, कामं जरी कमी झाली का नाही तरी अडचणीच्या शेतीला बैलाशिवाय सत नगत आहे.
म्हणजे इथं आता ट्रॅक्टर येत नाही ह्या वावरात?
नाही, कसं येणार, वाटच नाही मग तिकडे म्हटलं.
मग आता सर्व उचलून आणले.
सगळं सगळं उराव आणले, गाडी सुटली खाली तिकडे कोपऱ्यात. काय तिथनं सगळं उराव आणले, बैल चालवत आणलेत बांधानं.
बर, आता ही तीन बैल ठेवणार का कसं काय नियोजन असणार आहे? आता हे जोड आता आपली नवीन खरेदी आहे.
हा.
मग आता हा बी घरचा बैल चांगला मोठा आहे, सनकाट आहे, कामाला बी चांगला आहे.
हो.
तर कसं नियोजन असणार आहे की कुठला बैल ह्यातला द्यायचा का तिन्ही ठेवायचे, काय नियोजन आहे?
नाही, सध्या नाही गडबड करायची, द्यायची.
तिन्ही ठेवायची.
तिन्ही ठेवायच्यात. पण माझं उठण्याचं नियोजन बैल बैल असताना पहिली सुद्धा काय 4ला मी उठणारच.
होय.
किती काम असू नसू, काय बी असू, 4ला जागा होणारच.
थंडी असो, पाऊस.
काय बी असू, काय बी असू, पाऊस असू.
नियोजन कसं असायचं पुढं?
हा?
नियोजन बैला.
नियोजन बैलांचं म्हणजे आता आज बाबा पगार पाहिजे या किंवा पेरणीचे दिवस आहेत काय, तर 6ला बैल हल्ली पाहिजे घरनं.
होय. उन्हाची आता आता साधारण तुम्ही किस्त पेरले हे एक?
आता ही अर्धा एकर झालं की.
पेरले.
हो.
मग आता किती वाजता आलता काय?
आम्ही 7, 7:30 वाजले आम्हाला यायला.
होय.
हो.
आणि लांब असल्यामुळे तुम्ही लवकर आणि उन्हाचंही बैलांना
हा. लवकर जरा यावं लागतं. उन्हाचं बैलांनाही जरा विश्रांती भेटती, आपल्यालाही बाकीचं गवत काडी कापाय उद्योगाला बरं पडतं, काय त्यांनाही खायला मिळतं, पाणी प्यायते ती काय.
शेतीचं नियोजन कसं असतं आता काढायच्या टायमिंगला बैलांच्याकडे लक्ष कसं देता तुम्ही?
बैल इथं मग हे काय झाडाखाली बांधायची, काय आधी त्यांचं कवळा कवळा काढायचं, खायला काय असेल ती त्यांच्या पुढे टाकायचं आणि मग उद्योगाला सुरुवात करायची आपल्या. ज्वारी उपटणी म्हणा, काढणी म्हणा, मळणी म्हणा, काय असं आहे ती नियोजन. तिथल्या दोन अशा काटायच्या आणि त्यांच्या पुढे पहिले आपणच टाकायच्या, ते बायका माणसाला लावायचं नाही टाकायला, आपणच काटायच्या स्वतः.
बरं, आता बैलांना रतीब काय खुराक? आता ही बैल आणली किती दिवस झालं साधारण?
महिना झाला की.
म्हणजे लय खराब होती, आता जरा सावरले.
नाही, चांगली सावार.
अजून बरीच तयार होत्या.
हॉटेल असं आहे अंदाज आम्हाला बी. बघू आता काय होतंय ती.
बरं, आता कसा काय?
रतीब तीन जातीचा आहे. गव्हाचा भराडा आहे, करली पेंड आहे, काय परत ही या मका भराडा आहे.
शेंगदाणा पेंड.
आणि शेंगदाणा पेंड आहे.
म्हणजे दोन चार प्रकारचा रतीब असल्याशिवाय बैल बी तयार होत बरं, आता हा बैल आपण कुठनं घेतला होता?
तयार होत नाही. हा वरकडवाडीत आणला सोमापासून.
बरं, आणि त्याच्या अगोदर एक आणला होता?
त्याच्या अगोदर हे कुडावरून आणला होता.
बर, ते काय झालं त्या दिवशी नक्की?
ते काय झालं, मोर एक ट्रक आला आणि डांबर थोडंसं ओलं होतं, म्हणजे बोरगाट पडून गेलं आणि दोन्ही बैलांना हात दाबलं. ट्रक पूर्ण बघितला की दोन्ही हात दाबलं, ते नेमकं डाव्या खांदा हे जोरात दाबल्यामुळं त्याचा पाय सटाकला, सटाकला तसा पाय फेरला, फेरला तसा पुढल्या फऱ्यातच बैल म्हणजे मोडलाच. आवाजच झाला, खाट्या दिवशी आवाज झाला अगदी उठताना, ते पुन्हा चालूच झाला नाही. तिसऱ्या दिवशी बैल खालासच झाला.
तुम्ही सेवा केली त्याची घरी असताना?
हो हो.
आणि मग इथं वावरातच आपण
वावरात आणून पुरलाय.
कारण ह्याच्या अगोदर बी आपल्याकडे बैल होऊन गेली. दावणीव किती बैल तुम्ही त्यांना हे केलं?
दावणीव तीन बैल झाली की.
तीन बैल.
तीन बैल.
चांगली होती म्हणून त्यांना सांभाळली, इकली नाही काय?
हो. नाही नाही, ऐकलं नाही त्यांना.
किती वर्ष होती साधारण?
अहो तरी 4-4 5-5 वर्षी होती की.
म्हणजे त्यांच्या म्हातारपणात?
हो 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 हो.
कुठून आणलेली काय?
ती एक हे आणला होता आमच्या मावस भावाचा होता, तरडवली बारामती. बारामती तरडवली.
कसा होता, अंडील होता, बडाव होता?
मांडू होता, आंडू होता तो.
होय, मग बडावला आपल्याकडे जर मग
बडावल्यानंतर तो फासला बैल, असं पायातच फासला होता तो बी.
होय.
हा.
बर, म्हणजे आता साधारण दोन बैल झाले आपले.
दोन बैल. काय तिला चार खोड काढली आपण, चार सांगू लागे तिची बी.
खिल्लार गाय पाळली. होय.
माणसाला गाय शिमीसवर आली का नाही की आमुष्याचा आणि पौर्णिमेचा पेढा हटायचा आणि त्याच वेळेला तिला बैल दाखवायचा. बैल दाखवला की खोटच होणार त्या गाईला. चार खोंड झाली.
आपल्याकडे गाय होती खिलार?
आपली खिलार गाय होती आपल्याकडे.
मग
आणि चांगली नामांकित गाय होती बायलागत.
बर, मग किती खोंड घरी
चार खोंड सांभाळली घरी, चार.
मोठी केली का?
मोठी मोठी बाबा आवाज हाणले.
होय.
बाबा आवाज हाणले आपण.
होय.
हो, बाबा आवाज आपण हाणले.
बरं, आता ज्वारी पेरताय, आता कशी दाट पाताळ कशी?
नाही, मध्यम आपली.
मध्यम.
लय दाट बी नाही, लय पाताळ बी नाही, आपलं मध्यम. जनावरला बी खायला खावं आणि आपल्याला बी ज्वारी मिळावी.
पण आता सध्या वल कशा पद्धतीची?
वल आहे मापात आहे वल.
लय बी पाभार लागली नाही पाहिजे.
हा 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 लय बी नाही.
मेहनत न करता डायरेक्टच पेरणार, चारं वाढणार.
हो. हो.
चारं पडतील का?
सारं पडणार की. आता रासनी घेणार आणि रासनी टाकले की सारा यंत्र आहे आपल्याकडे. सारा यंत्रानं वापर टाकणार आणि पुन्हा पाट टाकणार रेझरनं.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
टोपी.